आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी. मी शेतकरी पुत्र, माझ्या गोठ्यामध्ये या गाईच्या सानिध्यामध्ये हे बाईट द्यायचं कारण एकच आहे. नाथाळाच्या माथी हानू काठी तयाची लंगोटी, हे तुकाराम महाराजांनी आपल्याला शिकवलंय. का शिकवलंय? तर याच्या मागे कारण आहे. जिथं अन्याय झाला, जिथं विरोध झाला, अन्यायाच्या माग कधी पण उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. का तर तुकाराम महाराजांची आपल्याला शिकवण आहे. ज्या तुकाराम महाराजांच्या सानिध्यात आपण वाढलो, ज्या ज्ञानेश्वर माऊलींच्या सानिध्यात आपण वाढलो, जर नगरमध्ये अहिल्यानगर, चुकून नगर शब्दाला अहिल्यानगरमध्ये जर शिवराज राक्षे सह्याद्रीचा ढाण्यावाघ, कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा शिवराज राक्षे हा का आहे? तर डबल महाराष्ट्र केसरी. हा डबल महाराष्ट्र केसरी कसा झाला आणि त्याला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून कोणी विरोध केला किंवा याच्यात का राजकारण आलं? लाल मातीतला काळ्या मातीतला अस्सल खेळ म्हणजे कुस्ती. दोनही पैलवान दोनही पैलवानांची दिलगिरी व्यक्त करतो, त्यांचा माझा लांब लांब पर्यंत संबंध नाही. परंतु खेड तालुक्यातील राक्षेवाडीचा पठ्ठ्या, खेड तालुक्यातील राक्षेवाडीचा पठ्ठ्या हा जर कोण असेल डबल हाच तो आपला शिवराज राक्षे. परंतु याच्या पलीकडे जाता मला तुम्हाला एकच सांगायचंय, त्याच्यावर जी तीन वर्षाची निलंबनाची कारवाई झाली आहे, तीन वर्षाची जी निलंबनाची कारवाई झाली आहे, शेतकरी पुत्र म्हणून माझा याला जाहीर निषेध आहे. खेड तालुक्यातील समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध आहे. याचं कारण असं की जर त्या जर त्या त्याची पाठ जर टेकली असती ना, आजही व्हिडिओ समस्त इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सर्वत्र व्हायरल होतंय. दोन्ही पैलवान जिल्ह्यातले आहेत, परंतु याच्या बाबतीत माझं काही मत नाहीये. हे मत आहे जनतेचं. हे कसं आहे तर मी तुम्हाला दाखवतो. पंच विकला गेला कोल्हापूर जिल्ह्यात घ्या महाराष्ट्र स्पर्धा, शिवराज महाराष्ट्र तुला न्याय भेटत नसेल तर पंचांना लात मारल्याबद्दल अभिनंदन, शिवराज भैया तुझा अभिनंदन. हा दुसरा इंस्टाग्रामचा युट्यूबचा आहे. जनतेची प्रतिक्रिया आहे. आज तागायत उभ्या आयुष्यामध्ये मी कधी कोणत्याही युट्यूबरला बाईट दिली नाही. मी स्वतः निवेदक आहे.
कोणत्याही युट्यूबरला नाही, कोणत्याही चॅनलला नाही. शेतकरी पुत्र आहे, गाई सांभाळणारा पुत्र आहे, परंतु शिवराजच्या मागे उभं राहणं हे तालुक्याच्या वतीनं आद्य कर्तव्य शेतकरी पुत्राचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, इंस्टाग्राम, युट्यूब हे जे काही करू शकतं ते कुणीही करू शकत नाही. शिवराजला न्याय देणं हे खेड तालुक्यातील जनतेचं काम आहे आणि हा न्याय सर्वार्थी तुम्ही सर्वांनी द्यावा ही सर्वांना विनंती आणि सर्वांना रामकृष्ण आहे.
बोला. शिवराज राक्षे यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही खेड तालुक्याच्या वतीने पाठिंबा देत आहोत.
पैलवान शिवराज राक्षे यांच्यावर जो न्याय अन्याय झाला आहे त्या अन्यायामुळे त्यांच्यावर त्यांना जो न्याय मिळावा याबद्दल खेड तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहोत.